नमस्कार मंडळी, मी ज्योतिष वास्तू सल्लागार Nitin Bhagat. आज या व्हिडिओच्या माध्यमातून NB Astro and Vastu नावाचे एक यूट्यूब चॅनल जे पूर्णपणे ज्योतिष्यशास्त्र, वास्तुशास्त्र, अध्यात्मशास्त्र, राशींचे रत्नविषयक शास्त्र व आपले जे काही ऋषी मुनींनी आपल्या पूर्वजांनी अतिशय अभ्यासपूर्वक व मानवी जीवनाच्या कल्याणासाठी पंचमहाभूतांवर आधारित, निसर्ग नियमांवर आधारित हे जे काही शास्त्र बनवलेले आहेत याबद्दलची इत्यंभूत माहिती या चॅनलच्या माध्यमातून विविध व्हिडिओजमधून आपण यानंतर बघणार आहोत. हे चॅनल आजपासून आपल्या सेवेत सादर करताना अतिशय आनंद होत आहे. या शास्त्राचा अभ्यास करत असताना किंवा या शास्त्रामध्ये काम करत असताना जे काही अनेक अनुभव आलेत, जे विद्वानांच्या भेटीगाठी, कॉन्फरन्सेसमधून अनेक विद्वानांसोबत या विषयावरची चर्चा, त्या चर्चेतून ज्ञानामध्ये पडलेली नवीन नवीन भर. मित्रांनो, हे एवढे ग्रेट शास्त्र असूनसुद्धा आजच्या परिस्थितीत काही अंशी जे बदनाम झालेले आहेत, शास्त्र चुकीच्या पद्धतीने हाताळणारे काही व्यक्ती, शास्त्रांबद्दलचे असणारे आपल्या मनात वर्षानुवर्षापासून बसलेल्या शंका, कुशंका, समज, गैरसमज, आकाशातील ग्रहताऱ्यांचा खरोखरच मानवी जीवनावर परिणाम होतो का? होत असल्यास त्याच्यावर काही उपाययोजना करता येतात का? राशींचे रत्न धारण केल्याने खरोखरच काही फायदा होतो का? वास्तुशास्त्रामध्ये घर बांधण्यासाठी प्लॉट घेताना काय काळजी घेतली पाहिजे? टीवरचे प्लॉट घेतले पाहिजे की नाही घेतले पाहिजे? वास्तुशास्त्रातील सगळ्यात मोठी आपल्या डोक्यात बसलेली, अनेक वर्षापासून बसलेली एक समजूत म्हणजे दक्षिणमुखी प्लॉट म्हणजे वाईटच, हा सगळ्यात मोठा गैरसमज आपल्या डोक्यामध्ये आज बसलेला आहे आजपर्यंत. पण मित्रांनो, जगातील जे टॉपमोस्ट लोकं आहेत, सक्सेसफुल लोकं आहेत, त्यांच्या वास्तू ह्या मॅक्झिमम आपल्याला दक्षिणमुखी असणाऱ्या पाहायला मिळतील. दक्षिणमुखी प्लॉट म्हणजे वाईटच असं बिलकुलच नाही. दक्षिणमुखी प्लॉट घेऊन देखील वास्तुशास्त्रानुसार त्यामध्ये बांधकाम करून आपण सुखमय जीवन, आनंदमय जीवन जगू शकतो. राशींचे रत्न कशा प्रकारचे घातले पाहिजे, कशा पद्धतीने घातले पाहिजे, निषिद्ध रत्न म्हणजे काय, परस्पर विरोधी रत्न घालू नयेत, ते परस्पर विरोधी रत्न कोणते आहेत, ह्या व अशा बाबी ह्या सर्व व्हिडिओजमधून आपण यानंतर बघणार आहोतच. मित्रांनो, अनंत ईश्वरी कृपा, आईवडिलांचे, गुरुजनांचे आशीर्वाद, आपणा सर्वांचे प्रेम, शुभेच्छा, वेळोवेळी मिळालेले मार्गदर्शन हे निश्चितच पाठीशी आहेच. ह्यानंतरही आपले शुभेच्छा, मार्गदर्शन, काही सल्ला, काही शंका कुशंका असल्यास निश्चितपणे आपण या मल्टीमीडियाच्या माध्यमातून विचारू शकाल. मी देखील आपणापर्यंत त्या गोष्टी शेअर करू शकेल. ह्यानंतरच्या विविध व्हिडिओजमधून आपण या सर्व गोष्टींमागचे शास्त्र काय आहे, त्याचे सायंटिफिक कारण काय आहे. मित्रांनो, निसर्ग नियमावर बनलेले हे सर्व शास्त्र आहेत. जसं एप्रिल मे महिन्यामध्ये प्रखर उन्हाचा तडाखा हा मानवाला बसत असतो. मे महिन्यातील उन्हाचा तडाखा हा पर्टिक्युलर जातीसाठी, धर्मासाठी, पंथासाठी असं नाही आहे. तद्वतच निसर्ग नियम हे सगळ्यांसाठी सारखे आहेत. ती व्यक्ती कोण्या धर्माची आहे, कोण्या जातीची आहे, पंथाची आहे याचा काहीही संबंध नाही. हे जे निसर्ग नियमावर आधारित जे शास्त्र आहेत हे सर्वांसाठी सारखे आहेत. निसर्ग नियम जर आपण जाणून घेतले व त्याच्या अनुषंगाने जर आपण वागलो तर आपले जीवन सुसह्यपणे, निश्चितच आनंदमय जीवन आपण जगू शकतो. परंतु निसर्ग नियमाच्या जर विरोधी जगतो म्हटलं तर त्रास आपल्यालाच आहे, निसर्गाला काही त्रास नाही. निसर्गाचं एक वैशिष्ट्य आहे, निसर्ग त्याचं काम 100% इमानदारीने पार पाडत असतो, तिथे पळवाटा नाहीत. ह्या सर्व गोष्टी यानंतर आपण बघणार आहोत. हे चॅनल आपणास आवडल्यास आपल्या मित्रमंडळीमध्ये, नातेवाईकामध्ये जरूर शेअर करा, जरूर लाईक करा, जरूर सबस्क्राईब करा. एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना नम्र विनंती. यानंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.